मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
योग दिनानिमित्ताने पतंजली योग समिती व माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर यांच्या वतीने विविध शाळांमध्ये योग प्रात्यक्षिके. प्रभाग क्रमांक 9च्या कार्यक्षम नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर व पतंजली योग समितीच्या वतीने जागतिक योग दिनानिमित्ताने विविध शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना योग प्रात्यक्षिके शिकविण्यात आले. यावेळी सौ हेमलता दिनकर कांडेकर यांनी विद्यार्थ्यांना योगाविषयी मार्गदर्शन केले, तर पतंजली योग समितीच्या वतीने विद्यार्थ्यांकडून योगा करून घेण्यात आला. पतंजली योग समितीच्या वतीने अभिनव शिक्षण मंदिर श्रमिक नगर, जनता विद्यालय तसेच अशोकनगर येथील प्रगती शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना योग शिकविण्यात आला. यावेळी प्रभाग क्रमांक 9च्या माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. योग शिक्षिका कविता पाटील, चारुलता सिरसाट, काजल मोरे, भारती वाणी, प्रेम पाटील, दिनकर कांडेकर, विलास गायकवाड, महापालिका शाळा क्रमांक 24चे मुख्याध्यापक शिवाजी शिंदे, अभिनव शिक्षण मंदिर श्रमिक नगर शाळेच्या मुख्याध्यापिका नीलम देशमुख, जनता विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री प्रमोद कांगणे, श्री बच्छाव सर यावेळी उपस्थित होते.
इसमें ही हमारा आत्मविकास समाया है. मैं खुद के प्रति, कुटुंब के प्रति, काम, समाज और
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.